जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त नऊशे नव्याण्णव रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास सहा भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहता. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना उद्योजकतेचे धडे मिळावेत, त्यांच्यामध्ये उद्योजकता वाढीस लागावी आणि त्या माध्यमातून उद्योग उभारणी व्हावी या उद्देशानं लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीनं शुक्रवारपासून थिंक ग्लोबली ॲक्ट लोकली संकल्पनेवर आधारित बिल्डिंग प्रवरा विद्यार्थी बिझनेस एक्स्पो दोन हजार पंचवीसचं आयोजन लोणी इथं करण्यात आलं. उद्योग उभारणीत येणाऱ्या अडीअडचणी याची जाणीव व्हावी आणि त्यातून प्रवरेचा विद्यार्थी हा नोकरी करणारा नाही तर नोकरी देणारा विद्यार्थी घडावा या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम संस्थेचे अध्यक्ष तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू आहे. मागील दोन वर्षापासून सुरू झालेल्या या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेला चालना दिली जाते. प्रवरेचा विद्यार्थी हा सर्वगुण संपन्न घडावा यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन प्रवरा शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून केलं जातं. या वर्षीच्या उपक्रमात विविध तांत्रिक, अतांत्रिक आणि कृषी संबंधित सर्व शाखांचे जवळपास एकशे सत्तर स्टॉल असणार असून यामध्ये नऊशे विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे. व्यावसायिक खाद्यपदार्थ त्याचबरोबर फनी गेम्स देखील यामध्ये असणार आहेत, अशी माहिती डॉक्टर सुष्मिता विखे पाटील यांनी दिली आहे. शुक्रवार दिनांक नऊ दहा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत लोणीच्या पद्मश्री विखे पाटील महाविद्यालयाच्या महाविद्यालयाच्या सिंधुताई विखे पाटील क्रीडांगण इथं होणाऱ्या बिल्डिंग प्रवरा विद्यार्थी बिझनेस एक्स्पो दोन हजार पंचवीसचा शुभारंभ शुक्रवारी अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह संस्थेच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होणार आहे. परिसरातील पालकांनी, ग्रामस्थांनी या उपक्रमाला भेट देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवावा असं आवाहन संस्थेच्या वतीने डॉक्टर विखे पाटील यांनी केलं.
नमस्कार. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था वर्ष दुसरे बिल्डिंग प्रवरा एक्स्पो नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून हा एक्स्पो होत आहे. मागच्या वर्षी आम्ही हा पहिल्यांदा एक्स्पो केला. नामदार साहेबांचं जे स्वप्न आहे, नोकरी करणारा नाही तर नोकरी देणारा युवक प्रवरेने घडवला पाहिजे, त्या अनुषंगाने मागच्या वर्षी दीडशे स्टॉल होते आणि आपण तीन दिवसात एक कोटीची उलाढाल केली. या वर्षी ह्याचप्रमाणे एक्स्पो मोठ्या भव्य प्रमाणात होत आहे आणि दीडशे वरून जवळजवळ वन एटी स्टॉल्स आपले असणार आहेत. ई बाईक्स असू दे, सोलार सिस्टम्स असू दे, क्रॉकरी, कटलरी, वेगवेगळे ॲग्रिकल्चर कॉलेजचे प्रोडक्ट्स, असे वेगवेगळे उपक्रम आणि बिझनेस मॉडेल्स, खाण्यापिण्याचे पदार्थ आणि गेम्स असे वन एटी स्टॉल्सचा एक्स्पो ह्या वर्षी आम्ही घेऊन येत आहे.
विद्यार्थ्यांचं जीवन म्हणजे काय? आई वडील फी भरतात, ते शिक्षण घेतात आणि त्याच्यानंतर ते नोकरीला जातात. खरा अनुभव मार्केटमध्ये काय, मार्केट कसं चालतं, माल कसा भरला जातो, त्याच्यावर काय पद्धतीने मार्जिन लावली जाते, त्याला विक्री मार्केटिंगचे स्किल्स, कन्व्हिन्सिंग स्किल्स कन्झ्युमर पर्यंत कसं पोचायचं, या सगळ्या दृष्टीने हा एक्सपो आपण प्लॅन केलेला आहे. सगळ्या अहिल्यानगरच्या विद्यार्थ्यांना, पालकांना, सगळ्यांना, राहता तालुक्यातल्या सुद्धा सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना हा एक बघण्याची ऑपॉर्च्युनिटी आहे की विद्यार्थी बिझनेस कसा करतात, आपण त्यांच्यातून काय काय स्किल्स डेव्हलप करतो. सो दहा, अकरा आणि बारा तारखेला सकाळी दहा ते रात्री आठ हा बिझनेस एक्सपो आहे आणि उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या हस्ते आपण याचं ओपनिंग करणार आहोत. तरी आपण सगळ्यांनी एक्सपोला भेट द्यावी आणि विद्यार्थ्यांना मोटिवेट करावं ही नम्र विनंती. Thank you.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.